श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाला, नामधारका, श्री गुरु नृसिंह सरस्वती आपल्या शिष्यांना व भक्तांना ते श्रीशैल पर्वतावर गुप्तपणे राहणार असल्याचे सांगितले. मग सर्व तयारी करून ते चार शिष्यांसमवेत श्रीशैलाकडे जाण्यास निघाले. त्यांना निरोप देताना लोकांना फार दुःख झाले होते. ते आर्ततेने म्हणत होते, स्वामी, तुम्ही आमचे मायबाप आहात, तुम्हीच तारणहार. तुम्ही गेल्यावर आम्ही कोणाच्या आश्रयास जावे? श्रीगुरूंनी त्यांचे सांत्वन केले. ते म्हणाले, तुम्हाला कोठेही जाण्याची गरज नाही. मी लौकिकार्थाने येथून प्रस्थान केलेले असले तरी सूक्ष्मरूपाने गाणगापुरातच राहणार आहे ह्याची खात्री बाळगा. सद्भक्तांना माझे दर्शन होईल. माझे येथील नित्यकर्मेही चालूच राहणार आहेत. मी सकाळी कृष्णा नदीत स्नान करीन. पंचनदी संगमावरील औदुंबर वृक्षाखाली अनुष्ठान करील. मध्यान्ही भीमा अमृजा संगमावर स्नान करीन. मग मठात येऊन तुमच्या पूजेचा स्वीकार करीन. माझ्या भक्तांकडे माझे अहोरात्र लक्ष राहील. संगमावरील अश्वत्थ कल्पवृक्ष आहे, त्याची पूजा करा. विघ्नहर चिंतामणीची पूजा करा. मी माझ्या निर्गुण पादुका मठामध्ये ठेवल्या आहेत, त्याची त्रिकाल पूजा करा. या सेवेने तुमच्या सर्व इष्टकामना पूर्ण होतील. तुमच्या चिंतेचे, कार्यातील विघ्नांचे निवारण होईल. अष्टतीर्थांची यात्रा करणारे मला विशेष प्रिय होतील. श्रीगुरूंनी सर्वांचा निरोप घेतला. भक्तजन काही अंतरापर्यंत त्यांना सोडण्यास गेले, परंतु ते आल्यावर श्रीगुरू मठातच आहेत असे त्यांना दिसले. त्यामुळे श्रीगुरू येथेच आहेत याची त्यांना खात्री पटली. पाताळगंगेच्या तीरावर श्रीगुरू शिष्यांना म्हणाले, आम्हाला पलीकडे जायचे आहे. आमच्यासाठी पुष्पांचे आसन तयार करा. आम्ही मल्लिकार्जुनाशी एकरूप होऊन जाऊ. त्याप्रमाणे शिष्यांनी शेवंती, कमळ, कल्लार अशी फुले गोळा करून त्यांचे मृदू आसन तयार केले. श्रीगुरू त्यांना म्हणाले, आता आपल्याला नंदी ब्राह्मण असे चौघेजण त्यांच्या समवेत गेलो होतो. आम्हीच ती प्रसाद पुष्पे काढून घेतली. ते फूल आजही माझ्याकडे आहे. मी त्याची नित्यपूजा करतो. सिद्धाने ते शेवंतीचे फूल नामधारकाला दाखविले. त्याच्या दर्शनाने नामधारकास अत्यानंद झाला. सिद्ध नामधारकास म्हणाला, बा सदिच्छा, असे आहे श्रीगुरूंचे अद्भुत चरित्र. त्यांचे महात्म्य काय वर्णन करावे? तू आस्थेने ऐकलेस म्हणून मीही आवडीने सांगितले. आता तुझे दुःख व दारिद्र्य गेलेच म्हणून समज. श्रीगुरूंच्या कृपाप्रसादाने तुझे सर्व मंगल होईल. तुझे पुत्रपौत्र लक्ष्मीमंत होतील, सुखात नांदतील. जे श्रीगुरूंची भक्ती करतात त्यांना चारी पुरुषार्थ साध्य होतात. सिद्धाच्या आशीर्वादाने नामधारकास परम संतोष वाटला. त्याचे कल्याण झाले.